हाय, मी पूजा. आज मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्ही पण कधी रेल्वेनं प्रवास करत असाल तर हे तीन नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह राहिले पाहिजे. कोणते ते तीन नंबर आहेत ते पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. टाइमपास न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. पहिला नंबर आहे 9881193322. ह्या नंबरवर आपला PNR number व्हॉट्सॲपला सेंड करायचा आहे. मॅसेज सेंड करताच काही क्षणाने तुम्हाला एक मॅसेज येईल. त्यामध्ये तुम्हाला तिकीट कन्फर्म झालं आहे की नाही आणि सीट नंबर काय आहे हे सगळी डिटेल तुम्हाला कळून जाईल. आणि दुसरा नंबर आहे 8750001323. या नंबरवर तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअप करून चालू रेल्वेमध्ये कुठेही तुम्ही जेवण मागवू शकतात. ऑर्डर करताच तुम्हाला पुढच्या स्टेशनवर जेवण मिळून जाईल. आणि आजच्या व्हिडिओचा तिसरा नंबर जे आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. तिसरा नंबर आहे 139. जर तुमची चालू रेल्वेमध्ये तब्येत खराब झाली किंवा एखादा व्यक्ती तुम्हाला परेशान करतोय किंवा कोणतीही इमर्जन्सी असली तरी तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता आणि तुमची पुढच्या स्टेशनवर तात्काळ मदत केली जाईल. हे व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांनाही माहिती होऊन जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. जय महाराष्ट्र.